Hello friends, M P S C RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश. एक आनंदाची आनंदाची आणि खूपच आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या सगळ्यात पहिले तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आपण आजच्या बातमीला. तर मित्रांनो, दहा जा जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाचा शासन निर्णय आलेला आहे. खूपच आनंदाचा शासन निर्णय आहे. यामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा चार टक्के महागाई भत्ता हा वाढवण्यात आलेला आहे. जो सुरुवातीला सेहेचाळीस टक्के होता तो आता एक जानेवारीपासून पूर्वरक्षी प्रभावाने पन्नास टक्के झालेला आहे. म्हणजेच तुम्हाला याचा थकबाकीसुद्धा मिळणार आहे. जानेवारी महिन्यापासून तर तीस जूनपर्यंतची जेवढी थकबाकी आहे त्याची थकबाकी तुम्हाला चालू महिन्याच्या पगारात मिळेल. यातच दुसरी आनंदाची बातमी अशी की तुम्हाला जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्या घरभाडे भत्त्यामध्ये म्हणजे HRA मध्ये एक ते तीन टक्के वाढ झालेली आहे, तीसुद्धा जानेवारी महिन्यापासून झालेली आहे आणि ती सु त्याचीसुद्धा थकबाकी चालू महिन्याच्या पगारात मिळणार आहे. नमस्कार.